आता आपण प्रॉपरली जिओसिंक्लाइनचा कन्सेप्ट बघूयात. तर जिओसिंक्लाइन मी तुम्हाला चार मुख्य गुणधर्मामध्ये सांगतो. नंबर वन, हा जसं आपण डिस्कस केलं होतं, हा एक डिप्रेशन आहे, ठीक आहे, पृथ्वी स्तरावर. ओके. नंबर टू, ह्याच्यामध्ये समुद्राचा गाळ जो आहे तो तो साठलेला आहे, ज्याला आपण काय म्हणतो, सेडिमेंटेशन गाळ, ठीक आहे. नंबर थ्री, ह्याला मला काय महत्वाचं आहे, यासाठी मला महत्वाची आहे दोन प्लेटमध्ये मुवमेंट. आता मला ते जे मुवमेंटची हालचाल आहे हे तीन प्रकारचे आहेत, पण इथे आपल्याला समजून घे, इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला घडीचे पर्वत निर्माण करायचे आहेत. तर मला प्लेटची मुवमेंट कशी पाहिजे, एकमेकांच्या समोरून येताना, एकमेकांच्या जवळ येत आहे, आपण ज्याला काय म्हणतो कन्व्हर्जन प्लेट बाउंड्री, बरोबर आहे की नाही. हे दोन प्लेट एकत्र, आता इमॅजिन करा हे दोन प्लेट्स आहेत, मध्ये गाळ आहे, दोन प्लेट एकत्र येतात, ती कंडिशन नंबर थ्री. आता चौदा काय आहे, हा जो मधला गाळ आहे हा मधला गाळ वरती उचलला जातो, त्याला म्हणतात अपवर्ड मुवमेंट, ठीक आहे. सबसे पहिले क्या, जिओसिंक्लाइन मध्ये पाणीचं पाणी आहे, रुंद खलगोट डीप वॉटर बॉडी आहे, ठीक आहे, number one. Number two, sedimentation आहे, त्या गाळ साठलेला आहे. नंबर थ्री, प्लेटचे मुवमेंट हवेत, आणि नंबर फोर, त्या, त्या प्लेटच्या मुवमेंटमुळे जो गाळ हा वरती साठलेला आहे. आणि पृथ्वीच्या स्तरावर बेसिकली हेच प्रमुख आहेत, प्रमुख कारण आहे तुमच्या घडीचे पर्वत निर्मितीसाठी.